स्वप्न होतं.
हम्म.
पाचवीला शाळेत शिकत असताना आमच्या आठवणीमध्ये ब- येत होतं की
रेल्वे आपल्या जिल्ह्यात आली म्हणजे चांगलंच आहे.
हम्म.
लय दिवसाचं स्वप्न होतं हे.
पाहत नव्हतं तोपर्यंत आम्हाला वाटत होतं काय चाललंय काम करतेत काम.
रेल्वेचं येऊन गेल्यामुळं सगळ्या लोकांचा आनंदाला पारावार राहिला नाही.
हम्म.
आमच्या छोट्या मुलाला तर फारच आनंद झाला.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत रायमाव रेल्वे स्टेशन, रायमाव या गावामध्ये. आणि आज जी विघणवाडी ते नवगण राजुरी रेल्वेची जी हायस्पीड चाचणी आहे ती आज होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही पाठीमागं पाहू शकता रायमाव रेल्वे स्टेशनवरती किती गर्दी झालेली आहे. सकाळपासून लोक वाट पाहत आहेत. प्रत्येक जे खेडेगाव आहेत विघणवाडीपासून नागऱ्याची वाडी, रायमाव, खोकरमाव, हिवरशिंगा, शिरापूर आणि नवगण राजुरी, जिथं जिथं अ, ज्या ठिकाणाहून ही रेल्वे जाणार आहे त्या ठिकाणावरून लोक पाहण्यासाठी गर्दी करत आहेत आणि एक उत्सुकता लागलेली आहे बीडकरांना की ही ट्रेन कधी येते आणि आम्ही डोळे भरून ही ट्रेन कधी पाहतोय. तर उत्सुकतेने लोक वाट पाहत आहेत आणि ही प्रतीक्षा संपलेली आहे. ट्रेन आलेली आहे, ट्रेनचा आवाज येतोय हॉर्नचा, तिकडं पाहू शकता. इकून विघनवाडी आणि या मार्गे ही ट्रेन येणार आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर हा संपूर्ण रायमाव रेल्वे स्टेशन परिसर आहे. तुम्ही पाहू शकता की सकाळपासून इथं जे रायमावकर आहेत रेल्वेच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकता पाठीमागे पण तिथं रायमाव रेल्वे स्टेशन आहे. तर चला मित्रांनो, पहा ट्रेन कशी आहे. चला मित्रांनो, तुम्हाला ट्रेनचा आवाज येतोय, रेल्वेचा आवाज येतोय. विघनवाडी मार्गे आलेली ट्रेन रायमाव रेल्वे रेल्वे स्टेशनवरती काही क्षणामध्ये येत आहे आणि या अ, रेल्वेचं अ, डोळे भरून पाहण्यासाठी सर्व बीडकर, रायमावकर, जे की बीड जिल्ह्यामधले जे लोक आहेत तर ट्रेनची वाट पाहत आहेत. पहा मित्रांनो, तुम्हाला ट्रेन आलेली दिसते, ट्रेनचा हॉर्नचा आवाज आलेला दिसतो. एकदम अ, स्पीडने ट्रेन आलेली, धुराळा उडत ट्रेन आले, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अ, ही जे बीडकरांचं स्वप्न आहे लवकरच अ, आज पूर्ण होताना दिसतंय, तुम्हाला पाहू शकता. तर पहा मित्रांनो, ट्रेन तुम्हाला दिसते, ट्रेनचा आवाज येतोय. तर अ, ही ट्रेन पाहून तुम्हाला काय वाटतंय जे बीडकर आहेत पाहू शकता आपण. पहा मित्रांनो, आपण अ, हे दृश्य पाहतोय रायमाव रेल्वे स्टेशनवरून आणि तुम्हाला शक्यतो आवाज पण येत नसल.
ही ट्रेन पाहण्यासाठी एवढी गर्दी होती सकाळपासून. पाहू शकता सगळा धुराळा उडलेला आहे आणि ही ट्रेनची ट्रायल सक्सेस झालेली आहे. आता रायमाव रेल्वे स्टेशनवरून ही ट्रेन निघलेली आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण रायमाव रेल्वे स्टेशनवरती आहोत आणि आज जी चाचणी होती रेल्वेची तिथं विघणवाडी ते नवगण राजुरी चाचणी होती ती पूर्ण झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं जे बीडकर आहेत, प्रत्येक खेड्यामधून इथं लोक आलेले आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंतचा टाईम दिला होता. दहा वाजल्यापासून लोक इथं या ट्रेनच्या प्रतीक्षेमध्ये होते की कशी ट्रेन असन, कशी इथून रेल्वे धावू शकते. तर एक रेल्वेचं इंजिन येलं आलं आणि इथून गेलं. तर बरेच लोक इथून पाहण्यासाठी गर्दी जमली होती. बरेच लोक सकाळपासून जेवण न करता इथं थांबलेले होते. तर आपण पाहूया, विचारूया. लोकांमध्ये ह्या रेल्वेची एक उत्सुकता होती, ती उत्सुकता बरीचशी अशी शिगेला लागलेली होती. लोकांना वाटत होतं कधी ट्रेन येईल आणि कधी आम्ही असं पाहतो. बऱ्याच लोकांनी ही ट्रेन पाहितलेली असते, पण आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या गावामध्ये आल्याच्या नंतर ह्याचा आनंद एक वेगळाच असतो. तर इथं काही गावकरी आहेत, त्यांना आपण विचारूया की त्यांच्या भावना काय आहेत. तर काका, कसं वाटतंय तुम्हाला तुमच्या गावामध्ये इथून ट्रेन जाते?
खूप दिवसाचा आनंद होता, स्वप्न होतं. पाचवीला शाळेत शिकत असताना आमच्या आठवणीमध्ये येत होतं की रेल्वे मार्ग आपल्याला पाहिजे.
हां हां
पण खरंच म्हणजे आम्हाला स्वप्नात वाटत होतं कुठंतरी मुंबई पुण्याला जाऊन जी बा पाहायला मिळत होती ती आज खरोखर या ठिकाणी पाहून खूप आनंद वाटला.
हां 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 हम्म.
आम्हाला नाही, निदान कमीत कमी आमच्या नातवांना तरी ती कमीत कमी बसून जाण्याची संधी मिळेल असं मला म्हणजे खात्री आहे, खात्री वाटू लागली.
आश
आतापर्यंत आशा होती, आता खात्री वाटू लागली की हो आपला खरंच म्हणजे या ठिकाणी म्हणजे लहान मुलं आहेत त्यांना म्हणजे व ते आनंद होऊ लागलेला आहे आणि
आनंद होतो.
हम्म.
त्यामुळं म्हणजे खूप भारी वाटतं त्याच्यामध्ये.
भारी वाटतंय. बरं, तुम्हाला कसं वाटतं याच्या?
नाही, चांगलं वाटतं. नाही, रेल्वे आपल्या जिल्ह्यात आली म्हणजे चांगलंच आहे.
हम्म.
लय दिवसाचं स्वप्न होतं, हे स्वप्न आज पूर्ण झालं.
हां हां
इंजिन आलं म्हणजे स्वप्न झालंच, सा पूर्ण झाल्यासारखं आहे असं.
हम्म. तर पा इथं तुम्ही पाहू शकता की बरीचशी अशी गर्दी जमलेली आहे, बरेच लोक आहेत. आपण सगळ्याच्या काय प्रतिक्रिया घेऊ शकत नाहीत, पण काही निवडक जे लोक आहेत त्यांना आपण विचारूया. तर या सर पुढे. तर आपल्या रायमाव गावामध्ये हे ट्रेनचं आज ट्रायल झालं, तुम्हाला काय तुमच्या भावना आहेत?
आमच्या भावना अशा आहे की आम्हाला वाटत होतं की आमची रेल्वे आमच्या डोळ्याने कधी पाहू अशी इच्छा खूप म्हणजे प पन्नास वर्षापासून चाललं होतं.
हम्म. हम्म.
मा माननीय खासदार केशरताई काकू होत्या खासदार, तेव्हापासून प्रश्न होता रेल्वेचा, तो आज कुठंतरी मार्गी लागला.
हम्म. हां. हम्म. हम्म.
आणि त्याचा आनंद आज आम्हाला असं म्हणजे उत्स्फरून आला की आज आज खरं रेल्वे आप बीड जिल्ह्याला आली.
हां, म्हणजे हे
त्याचा
रेल्वेचं स्वप्न आज पूर्ण
ट्रेन पाहितल्याच्या नंतर
ट्रेन पाहिल्याच्या नंतर जोपर्यंत रेल्वे पाहत नव्हतं तोपर्यंत आम्हाला वाटत होतं काय चाललं आहे काम, करतेत काम,
स्वप्न पूर्ण होतं
हां हां
पण आज आमच्या डोळ्यांनी समक्ष पाहिलं तर आज खरंच वाटतं की आता रेल्वे आपल्या बीडला आलीच.
यायला.
आता फक्त तीन किलोमीटर राहिलं बीडला जायचं, नाही तर पूर्ण काम झालं.
हो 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 तर आपल्याला काय वाटतंय?
आपल्याला आनंद झाला आहे. मी पाहण्यासाठीच आलो इथं रायमावला.
तुम्ही हिवरशिंगचे म्हणजे आपले गावकरीच आहेत.
हा.
तर मित्रांनो, हे आपले गावकरी आहेत. हिवरशिंगा गाव आपलं रायमापासून सात किमी अंतरावरती आहे. ट्रेन पाहण्यासाठी रायमाव रेल्वे स्टेशनवर जवळपास एक तब्बल एक घंट्यापासून ते वेट करतायत, ट्रेन कधी येते आणि आम्ही कधी पाहतोय. तर इथं सर आहेत. सर, आपल्याला कसं वाटतंय?
बऱ्याच दिवसाचं स्वप्न होतं हे आणि रेल्वे रेल्वे हे काही अकालपणीतला विषय होता.
हां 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 हां
या परिसरामध्ये रेल्वे येईल. ज्यावेळेस रेल्वेचा प्रस्ताव झाला, रेल्वेची मोजणी झाली, लोकांना आनंद व्हायला सुरुवात झाली की आता काय का व्हायना पण दहावीस वर्षामध्ये रेल्वे येईल याची प्रतीक्षा झाली.
हां हां हम्म.
रेल्वेचं काम झालं आणि आता रेल्वेचा आज एक डबा आणि इंजिन रेल्वेचं येऊन गेल्यामुळं सगळ्या लोकांचं आनंदाला पारावार राहिला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आज लोकांना खात्री झाली की आपल्याकडं रेल्वे आली, आपण इथून प्रवास करू, सुखकर प्रवास होईल, एस टीपेक्षा स्वस्त प्रवास होईल, आपल्या ह्या भागातला परिसराचा विकास होईल.
हम्म. हां हां
रेल्वे आली म्हणजे काही वाहनं दळणवळण वाढते, याच्यामुळं लोकांना आनंद निर्माण झालेला आहे आणि या परिसरामध्ये सर्व आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हम्म.
कारण आज रेल्वे आणि लोकांचं स्वप्न साकार झालेलंच आहे असं लोकांना आनंद झाला आहे.
हम्म.
आपलं स्वप्न साकार झाले, आपल्याला रेल्वे पाहायला मिळाले, आपल्याला त्याचा प्रवास करता येईल.
हम्म. हम्म.
निदान आम्हाला नाही झालं तर आमचे मुलं बाळं नातवंड रेल्वेतून प्रवास करू शकतील. आम्ही बी करणारच ना. आता आले म्हणल्यावर काय, आता किती दिवसात आता डबे सुरू होते ना, आज ट्रायल झाले, महिना दोन महिना चार महिन्यामध्ये रेल्वे येईलच आता सगळे.
हां हां आले त्यानंतर बरोबर आहे. हम्म.
तरी हे सगळं रेल्वेचं काम झालेलं आहे. मागं पाठीमागं रेल्वेचं ऑफिस आहे, तिकीट घर आहे, हे सर्व पटांगण रेल्वेचं आहे.
हां.
इथं पुन्हा पुढचं काम होत राहील.
हम्म.
पण आज इंजिन येऊन गेल्यामुळं आम्हाला आमचं हृदय भर भरून आलेलं आहे आणि आम्हाला खूप बरं वाटतंय.
तर मित्रांनो, पाहू शकता की आपला बीड जिल्हा किती या गोष्टीमधून मागासलेला दिसतोय. प्रत्येक जे गावकरी आहेत, जे खेडेगावातले जे लोक असतात, तर बरेच लोकांनी अशी आपण ट्रेनमध्ये बसलेलो असतो, पण आपल्या गावामधून ही ट्रेन जाते आणि ट्रेन गेल्याच्या नंतर काय भावना तुम्ही लोक व्यक्त करतायत तुम्ही पाहू शकता. तर इथं अजून काही लोक आहेत, तर इथं एक चाचा आहेत, त्यांना आपण विचारूया. तर सर, आपल्याला काय वाटतं की आपल्या रायमाव गावामधून आज ट्रेनचा जो ट्रायल होता तो ट्रायल झालेला, आपल्याला तुमच्या भावना काय आहेत?
खूप आनंद झाला आणि मुंबई पुण्याला जाऊन ट्रेनमध्ये प्रवास केला, पण आपल्या गावात आलेला वेगळाच आनंद असतो आणि इथून बसून जायचं म्हणजे फारच आनंद होईल.
हां हां
नगर पुण्याला हैदराबादला आपण इथून जाऊ शकतो, ह्याच्या फार आनंद झाला. आमच्या छोट्या मुलाला तर फारच आनंद झाला.
हां हां.
तर पाहू शकता इथं काही बच्चे कंपनी आहे. बरं, तर इथं एक सर आहेत, त्यांना आपण विचारूया. सर, आपल्या काय भावना आहेत, आपल्याला काय वाटतं की आपल्या रायमाव गावामधून आज अ, ट्रेनचं ट्रायल झालं, आपल्या काय भावना आहेत?
बरेच दिवसापासूनची अपेक्षा होती, फक्त नुसतं ऐकत होतो की कधी येईल कधी नाही, कधी येईल कधी नाही.
हं. हां
हे जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून आम्ही ऐकत होतो.
हां
परंतु त्याचं ते म्हणजे हे रेल्वे आल्यानंतर ह्याचं हे जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालेलं आहे.
हां हं, हं.
समजा म्हणायचं हे रेल्वे पाहिल्याच्या नंतर हे पूर्ण झालेलं आहे, साकार पूर्ण झालेलं आहे.
हां बरं, तर अ, इथं काही बच्चे कंपनी आहे, त्यांना आपण विचारूया. आता बच्चे कंपनी आपण सगळ्यांना कॉमनमध्ये विचारूया. या अलीकडे लाजू नका, या लाजू नका, काय नका, असं सांगा, असं सांगा, तुम्हाला काय वाटतंय, अ, तुमच्या रायमाव गावामध्ये रेल्वे आली, तुम्हाला पाहिल्याच्या नंतर तुमचे काय भावना आहेत?
अच्छा लग रहा है.
मराठीमधून सांगा, काय वाटतंय, काय वाटतंय? तुम चांगलं वाटतंय.
चांगला वाटतं.
या आधी कधी पाहिली होती का अशी रेल्वे?
नाही.
पिक्चरमध्ये, टी व्हीमध्ये पाहिली असेल, आणि रायमाव गावामध्ये आलेली पहिली म्हणजे फर्स्ट टाईम आली तुमच्या गावामध्ये.
हा.
अ, ट्रेनमध्ये बसायला आवडेल का आपल्याला?
हा.
मजा वाटेल. तर पहा की अ, लहान मुलांच्या पण किती भावना आहेत, या रेल्वेशी कसं नातं जोडलं आहे, म्हणजे प्रत्येक लोकांना असं एक अंतकरण त्यांचं म्हणजे आतून एवढा आनंद झालेला आहे. प्रत्येक गावकरी आपलं जे हातातलं काम सोडून ही ट्रेन पाहण्यासाठी इथं रायमाव रेल्वे स्टेशनवरती आलेले आहेत. तसंच आपल्या विघणवाडी गावापासून बरेचसे खेडेगावं या रेल्वे मार्गावरती आहेत. प्रत्येक गावामध्ये सकाळी दहा वाजल्यापासून लोक वाट पाहत आहेत की ट्रेन कधी येते आणि आपण ही ट्रेन कधी पाहणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा हे एक आनंदीमय क्षण आहे बीडकरांसाठी, तर तो आपण आपल्या चॅनलवरती पाहताय. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह, तोपर्यंत राम राम.
चला
हो हो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की रायमाव परिसरामध्ये किती लोकांची गर्दी आहे. कुतूहलाचा विषय आहे की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये तशी परळीला रेल्वे होती, पण प्रॉपर आपल्या बीडला ट्रेन नाही बऱ्याच वर्षापासून. तसं तर स्वातंत्र्य झाल्यापासून ह्या ट्रेनचं जे स्वप्न होतं बीडकरांचं आज पूर्ण होताना दिसतंय. नवगण राजुरीपर्यंत या ट्रेनची जी आज चाचणी होती ती सक्सेस झालेली आहे आणि हिवरशिंगा, नवगण राजुरी, शिरापूर मार्गे ही ट्रेन गेलेली आहे, पाहू शकता आपण. तर हे रायमाव रेल्वे स्टेशन परिसर आणि हा ब्रिज तुम्ही पाहू शकता. सकाळपासून लोक या चाचणीची वाट पाहत आहेत, कधी ट्रेन येईन आणि कधी आनंदाने हे डोळे भरून पाहत आहेत. तर तुम्ही पाहू शकता की जे रायमावकर या ट्रेनला पाहण्यासाठी आले होते ती गर्दी आता ओस ओसरताना तुम्हाला दिसते.
तर असे लहान थोर मंडळी ट्रेनची ही चाचणी पाहण्यासाठी रायमोहा परिसरामध्ये आज दिवसभर तळ ठोकून होते. सकाळी दहा वाजल्यापासून ही गर्दी होती. बिना अन्ना पाण्याचे लोक या ट्रेनची चाचणी पाहण्यासाठी इथं थांबलेले होते. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ट्रेनचा विषय हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. बऱ्याच वर्षापासून रखडलेला प्रश्न कुठंतरी आज सातत्यात उतरताना दिसतोय. तर पाहू शकता आपण.
मित्रांनो, हे आहे रायमोहा रेल्वे स्टेशन. हे शिरूर कासार तालुक्यामध्ये येतं. बीडपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावरती हे रायमोहा रेल्वे स्टेशन आहे. आणि तुम्ही पाहू शकता रायमोहा रेल्वे स्टेशनचं काम पूर्णपणे अंतिम टप्प्यामध्ये आहे, पूर्ण काम झालेलं आहे. आणि आजची जी चाचणी आहे ती यशस्वीरित्या पार तर झालीच, पण हे सगळे जे दृश्य आहेत आपण ट्रेन यायच्या आधी शूट केलेले. तुम्ही पाहू शकता की लोक ट्रेनची वाट पाहत आहेत आणि वाट पाहत असताना पूर्ण रेल्वे स्टेशन पाहत आहेत की रेल्वे स्टेशनचं काम कसं चालू आहे, काय चालू आहे. ड्रोनने शूट करण्यासाठी तर शासकीय कर्मचारी पण आहेत जे की रेल्वेचं बीड अहमदनगर जो रेल्वे मार्ग आहे, परळी रेल्वे मार्ग, याचं शूट करण्यासाठी इथं आहेत. यूट्यूबर गोकुळ सानप पण आहेत आणि भरपूर असे यूट्यूबर या ठिकाणी आलेले होते. आणि हा संपूर्ण व्हिडिओ ट्रायल व्हायच्या आधीच आहे. किती वाट पाहत आहेत संपूर्ण जे लोक आहेत, उत्सुकतेने याची वाट पाहत होते कधी ट्रेन येईन. दहा वाजल्यापासून लोकांना टायमिंग माहीत होता, दहा ते सहा वाजेपर्यंत कधीही ट्रेन येऊ शकते. या ठिकाणी गर्दी करू नये, रेल्वेचा जी पटरी आहे त्याच्याजवळ कोणी थांबू नये किंवा रेल्वेच्या रुळावरती विघनवाडीपासून नवगण राजुरीपर्यंत आपले जे जनावरे वगैरे आहेत किंवा कुत्रे पाळीव प्राणी जवळ येऊन देऊ नका असे मॅसेज आठ दिवसापासून फिरत होते. तर याचं तंतोतंत पालन आपल्या बीडकरांनी केलेलं आहे. पण दिवसभर तुम्ही पाहू शकता रेल्वे स्टेशनवरचे हे दृश्य, किती लोक वाट पाहत होते. आली आली गेली गेली, आता आली, पाच मिनिटांनी आली, आली जवळ, कुणी असं म्हणायचं, चर्चा असायची. तर हे दृश्य तुमच्यासाठी मित्रांनो पहा, एकदम उत्सुकता लागलेली होती लोकांना. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी दाखवतोय मित्रांनो, पहा की आमचे बीडकर या रेल्वेसाठी किती भुकेलेले आहेत की कधीही पूर्णपणे तुम्ही पहा. बच्ची कंपनी सकाळपासून पाणी बॉटल वगैरे घेऊन ट्रेन पाहण्यासाठी आजी माई घेऊन आलेल्या आहेत. लहान लेकर तुम्ही इथं पाहू शकता, वयस्कर वृद्ध सगळे लोक या ट्रेनची वाट पाहत आहेत. वाट पाहताना तुम्हाला दिसतंय किती प्रतीक्षा करावी लागली. सकाळपासून हे लोक वाट पाहत होते आणि जवळपास इथं दोन वाजून पंचवीस मिनिटांनी रायमोहा रेल्वे स्टेशनवरती विघनवाडीपासून ही जी हायस्पीड चाचणी होती ती यशस्वीरित्या पार झालेली आहे. आणि इथून ट्रेन दोन पंचवीसला निघाल्याच्या नंतर नवगण राजुरीपर्यंत ही ट्रेन यशस्वीरित्या पूर्णपणे ही ट्रायल जी आहे ती पूर्णपणे सक्सेस झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा बीडकरांपर्यंत पोहोचवा.
ए पाहितली का मित्रांनो ट्रेन पाहितली का?
चला.
हा भारी वाटलं का?
भारी.
आ, किती वेळापासून आला होता तुम्ही इथं?
आधी आम्ही बारा वाजता आलो होतो.
बारा वाजता. काय वाटलं ट्रेन बघून?
लय भाग भाग भागली ते ट्रेन.
लय भारी वाटली. आणि किती स्पीड होती गाडीला?
लय स्पीड होती.
हा, अशी ट्रेन कधी पाहिली होती का? कधी? हा, नाही पाहिलेली. कुठले तुम्ही प्रॉपर? रायमावचेच आहेत. भारी वाटतंय ना? ट्रेनला बसायला आनंद वाटेल का? तर एकदा बाय करा. चला.